सातबहिणी डोंगरावर ढगफुटी, तीन चार हजार पर्यटक अडकले. सातबहिणी डोंगरावर पर्यटनासाठी गेलेले हजारो पर्यटक अडकले पुरात. चंद्रपूर. अचानक पडलेल्या मुसळधार पावसाने नागभीड तालुक्यातील सातबहिणी डोंगर पेरजागड परिसरातून वाहणाऱ्या नाल्याला पूर आला आहे. या ठिकाणी पर्यटनासाठी गेलेले हजारो पर्यटक पुरात अडकले. मात्र तळोधी बा आणि नागभीड पोलिसांनी पावसातच घटनास्थळी पोहोचून पर्यटकांना बाहेर काढले. यामुळे मोठा अनर्थ टळला. ही घटना सायंकाळच्या सुमारास समोर आली. जुलै महिन्यापासून चंद्रपूर जिल्ह्यात पडलेल्या मुसळधार पावसाने नदी, नाले, तलाव तुडुंब भरले आहेत. मध्यम व लघु प्रकल्प ओव्हरफ्लो झाले आहेत. तसेच नैसर्गिक सौंदर्यही बहरले आहे. त्यामुळे जिल्ह्यातील पर्यटन स्थळावर पर्यटकांची मोठ्या प्रमाणात गर्दी वाढली आहे. जिल्ह्यातील पर्यटन स्थळांपैकी नागभीड तालुक्यातील सोनापूरजवळ सात बहिणी पेरजागड डोंगर आहे. सात बहिणी पर्यटन स्थळावर पर्यटकांनी प्रचंड गर्दी केली होती. सुमारे आठ ते दहा हजार पर्यटकांनी या ठिकाणी हजेरी लावली होती. पर्यटक डोंगरावर चढले. या परिसरातील सौंदर्य निहाळत असताना अचानक दुपारी दोन ते तीन वाजल्यापासून आकाशात काळे कुट्ट ढग जमा झाले. काही वेळातच मुसळधार पावसाला सुरुवात झाली. आठवडाभरापासून विसावलेल्या पावसाने नाल्यातील पाणी ओसरले होते. परंतु मुसळधार पावसाने पाहता पाहता डोंगराच्या सभोवताल असलेले नाले भरभरून वाहू लागले. पर्यटनस्थळापासून दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या सोनापूरकडे जाणाऱ्या रस्त्यावरील डोंगर परिसरात वाहून येणारे पाणी वाढल्याने नाल्याला पूर आला. यामुळे हजारो पर्यटक सातबहिणी डोंगर पायथ्याशी अडकून पडले आणि संततधार पावसाने त्यांना बाहेर पडता आले. घनदाट जंगलात असलेल्या या पर्यटनस्थळाच्या भोवती वाघ, बिबट, अस्वलासारख्या हिंस्र प्राण्यांचा वावर असल्यामुळे पर्यटकांचे जीव धोक्यात आले होते. नाल्याला पूर आल्याने अनेक पर्यटक सोनारपूर नाल्याजवळ अडकले तर अनेक पर्यटक डोंगर पायथ्याशीच थांबले होते. या घटनेची माहिती पोलीस विभाग, वनविभागाला देण्यात आली. दोन्ही विभागाचे अधिकारी कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. सायंकाळपासून रात्रीपर्यंत मोहीम राबवून अडकलेल्या पर्यटकांना पुरातून मोठ्या जिगरबाजीने बाहेर काढण्यात आले. पर्यटक हे हजारोंच्या संख्येने असल्याने पर्यटकांना रेस्क्यू करण्याची मोहीम रात्रीपर्यंत राबविण्यात आली. प्रशासनाचे अधिकारी कर्मचारी वेळेत धावून आल्याने कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र मोठा अनर्थ टळला. विशेष म्हणजे दुपारपर्यंत वातावरण चांगले होते, परंतु अचानक दोन वाजल्यापासून आकाशात काळेभोर ढग जमले आणि मुसळधार पाऊस कोसळू लागला. यामुळे पर्यटकांची मोठी तारांबळ उडाली. विशेष म्हणजे पर्यटनाच्या ठिकाणी पर्यटकांचे जीव वाचविण्यासाठी कोणत्याही सुविधा उपलब्ध नाहीत. त्यामुळे पर्यटकांना जीव मुठीत घेऊन पर्यटन करावे लागते.
सातबहिणी डोंगर परिसरातच घोडाझरी पर्यटन स्थळ आहे, तसेच मुक्ताई धबधबा आहे. त्यामुळे या परिसरातून पर्यटन करून सातबहिणी डोंगरावर मोठी गर्दी पाहायला मिळाली. परंतु पोलीस व वनविभाग पर्यटकांच्या मदतीसाठी धावून आल्याने मोठा अनर्थ टळल्याची प्रतिक्रिया पुरातून सुखरूप बाहेर पडलेल्या पर्यटकांनी व्यक्त केली. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Chandrapur.